नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल आज काय नवीनवर. तर बघा मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की लाडकी बहीण योजनेसंदर्भात. बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात नवीन GR आलेला आहे. या GRनुसार अतिशय महत्त्वाची माहिती सांगण्यात आलेली आहे. तर बघा, थेट बँक खात्यात तुमचे पैसे जे आहेत ते जमा होणार आहे लाडकी बहीण योजनेचे, त्याविषयीची महत्त्वाची माहिती असणार आहे. सर्व महिलांसाठी मोठी खुशखबर या GRमध्ये आहे. संपूर्ण GR आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर सर्व महिलांना सूचना आहे, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लगेचच लाईक करून टाका. त्याचबरोबर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या नवनवीन योजनेच्या माहितीसाठी. तर बघा, लगेचच आपण GR पाहूया आणि त्यामध्ये संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण GRवर आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबतचा विषय आहे. लाडकी बहीण योजनेची जी काही अंमलबजावणी त्यामध्ये सुधारणा करण्यात आली आणि व्याप्ती देखील वाढवण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागातर्फे 25 जुलैला काढण्यात आलेला GR आहे, 25 जुलै 2024ला. आता GRचा जो काही शासन निर्णय आहे तो आपण या ठिकाणी पाहूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. पहिलं म्हणजे सदर योजनेअंतर्गत गठीत करण्यात आलेल्या तालुका वॉर्डस्तरीय अशासकीय सदस्यांची समितीऐवजी विधानसभा क्षेत्रनिहाय समिती जिल्हाधिकारी यांनी गठीत करावी. सदर समितीमध्ये शासकीय सदस्यांची नेमणूक जिल्हाधिकारी यांनी आवश्यकतेनुसार करावी. तसेच सदर समितीमध्ये 3 अशासकीय सदस्य असतील, त्यापैकी एक सदस्य अध्यक्ष राहतील. सदर समितीच्या अध्यक्षांची व इतर 2 अशासकीय सदस्यांची निवड सदर जिल्ह्याच्या पालकमंत्री यांच्यामार्फत करण्यात येईल. सदर विधानसभा क्षेत्रनिहाय समितीस त्यांच्या क्षेत्रातील लाभार्थ्यांची यादी अंतिम करण्याचे अधिकार असतील. त्यानंतर बघा दुसरं, तालुका वॉर्ड स्तरावरील समितीतील अशासकीय सदस्य वगळून उर्वरित शासकीय सदस्यांची समिती प्रशासकीय कामकाजासाठी कार्यरत राहील. तसेच जिल्हाधिकारी यांना सदर समितीमध्ये आवश्यकतेनुसार शासकीय सदस्यांमध्ये बदल करता येईल. या समितीने जिल्ह्यात प्राप्त झालेल्या अर्जांची तपासणी करावी व संभाव्य पात्र लाभार्थी महिलांच्या याद्या जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर कराव्यात. बघा, ही जी काही समिती आहे ती समिती संभाव्य ज्या काही पात्र लाभार्थी महिला असतील त्यांच्या याद्या तयार करेल आणि ती याद्या ज्या असतील त्या माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द केल्या जातील. त्यांच्याकडे सादर केल्यानंतर त्याच याद्या माननीय जिल्हाधिकारी जे आहेत ते विधानसभा क्षेत्रनिहाय ज्या काही समित्या त्या ठिकाणी असतील वेगवेगळ्या विधानसभा क्षेत्र, तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या म्हणजे ज्या ठिकाणची त्या याद्या असतील त्या ठिकाणी त्या समितीकडे त्या याद्या त्या ठिकाणी पाठवल्या जातील आणि ती जी समिती आहे त्या याद्यांचं त्या ठिकाणी लाभार्थ्यांची यादी अंतिम करण्याचं त्या ठिकाणी काम करेल आणि त्यानंतर त्या ज्या काही याद्या आहेत त्या माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे परत येतील. त्यानंतर त्या त्यांच्या यंत्रणेच्या मार्फत त्या ठिकाणी पोर्टलवर जे असेल पोर्टल, त्या पोर्टलवर त्या ठिकाणी अपलोड केल्या जातील आणि पोर्टलवर अपलोड केल्यानंतर एक जी यादी असेल म्हणजेच 2 प्रती असतील, एक यादी त्या ठिकाणी पोर्टलवर अपलोड केल्या जातील आणि एक यादी जी आहे ती यादी आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना त्या ठिकाणी सादर केली जाणार आहे. तर अशा पद्धतीचा महत्त्वाचा GR ह्या ठिकाणी होता. पात्र लाभार्थ्यांची यादी अंतिम करण्याचे जे काही अधिकार आहेत तर ते अधिकार आता कोणाला देण्यात आलेले आहे, तर विधानसभा क्षेत्रनिहाय जी काही समिती स्थापन केली जाणार आहे तर त्या समितीला हे जे काही अधिकार आहेत ते देण्यात आलेले आहेत. अंतिम करण्याचे जे काही अधिकार आहेत तर ते देण्यात आलेले आहेत. त्यानंतर ज्या महिलांचा फॉर्म अपात्र होईल, अपात्र झालेल्या लाभार्थींना त्रुटी पूर्तता केल्यानंतर त्यांच्या पात्रतेबाबत निर्णय वरील कार्यपद्धतीनुसार घेण्यात येईल. ज्या महिला या ठिकाणी अपात्र असतील त्यांचा जो काही निर्णय असेल तो वरील जी काही कार्यपद्धती आहे त्यानुसारच तो निर्णय त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीचा महत्त्वाचा GR होता. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही GR आहे तो कळाला असेल. संपूर्ण GR मी तुम्हाला व्यवस्थित या शॉर्ट शब्दामध्ये सांगितलेला आहे. तर सर्व महिलांनी लगेचच या व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या नवनवीन योजनेच्या माहितीसाठी. आपण लाडकी बहीण योजनेच्या पुढील अपडेटमध्ये पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.